बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण दुसरे. कांबोज जातीच्या आपल्या शुभ्र अश्वावर स्वार होऊन कर्ण निघाला. सूतघाट चार्वांक मुनीचा आश्रम मागे पडताच कर्णानं अश्वाला टाच दिली. दुडक्या चालीनं पळणारे ते जनावर आता वाऱ्याच्या वेगानं धावू लागलं. हस्तिनापूर मागं पडलं. वळून पाहिलं तर स्पष्ट दिसतील असे राजवाड्याचे आणि मंदिरांचे कळस आता दिसेनासे झाले. गंगेचा संत आणि विस्तीर्ण प्रवाह तेवढा सोबतीला होता. उजव्या बाजूने गंगेच्या पात्रापर्यंत पसरल्या रानातून लहानशी पायवाट गेलेली होती. तिच्यावरून धावणारा कर्णाचा अश्व सफाईनं वाट काढत निघाला होता. गंगेच्या प्रवाहाची सोबत संपली. आता चहूबाजूनी फक्त दाट अरण्य. एक दीड प्रहर असे दौड केल्यावर अरण्य संपून पुन्हा गंगेचं विस्तीर्ण पात्र समोर येतं. तिथं थोडी मोकळी जागा आहे. तिथं अरण्य थोडं विरळ झालं आहे म्हणून तिला मोकळी जागा म्हणायचं इतकंच. तिथूनही पुन्हा दाट अरण्य सुरू होतं, ते थेट पांचाल राज्याच्या सीमेपर्यंत. वाटेत कुठलासा डोंगर आहे, तिथं म्हणे हिडिंब लोक राहतात आणि गंगेच्या पलीकडे यक्ष, किन्नर, गंधर्व आणि राक्षस या लोकांच्या वसाहती असलेलं निर्भीड द्वैतवन. त्याच्याही पलीकडे थोडा कुरु राज्याच्या बाजूला अगदी सीमेलगत आहे तो निषाद पर्वत. तिथं निषाद लोक राहतात म्हणून त्या पर्वताला निषाद पर्वत म्हणतात. तिथं हिरण्यधन्वा नावाचा राजा राज्य करतो. त्या राजाचा मुलगा एकलव्य. आचार्य द्रोणांची कीर्ती ऐकून त्यानेही म्हणे कर्णासारखाच निश्चय केला होता. पुत्राला सोबत घेऊन एके दिवशी निषाद राज स्वतः हस्तिनापुरात आला होता. दोघांच्या पाठीला वेळूच्या बाणांचे भाते होते. त्यांच्या डोक्यावरील शिरस्त्राणावर पक्ष्यांची नयनरम्य पिसं खोवलेली होती. तसेच त्यांचे बाण ही चित्रविचित्र पिसांनी सजवलेले होते. लोह धातूपासून बनवलेल्या त्या बाणांची चमकदार टोकं आपल्या अनकुचीदारपणाची साक्ष देत होती. बाणांची गती सारखी राहावी म्हणून त्यांना लावलेली पक्ष्यांची पिसही अगदी निवडक अशीच होती. त्यांच्या खांद्यावरची सुंदर धनुष्य ही बाकदार वेळूपासून बनवलेली होती. टणक वेळूची ती धनुष्य कितीही वाजवली तरी न मोडणारी अगदी चिवट अशीच असावीत.
हातात घेऊन पाहिलं असतं तर समजलं असतं, परंतु ती संधीच मिळाली नाही. विद्येच्या आशेनं आलेल्या त्या तरुणाला आल्या पावली परत जावं लागलं. आर्यांची धनुर्विद्या निषादांना देणं हा म्हणे अधर्म ठरणार होता आणि असा अधर्म करायला आचार्य द्रोण कदापि तयार नव्हते. निषाद राजानं हात जोडून विनंती केली, परंतु ते आपल्या निर्णयापासून कणभरही विचलित झाले नाहीत. एकलव्य परतला खरा, परंतु त्यानं धनुर्विद्येचा ध्यास सोडला नाही. आचार्य द्रोणांना गुरुस्थानी मानून त्यानं त्यांचा पुतळा समोर ठेवला आणि त्याच्या साक्षीनं आपली साधना सुरू केली. तो निष्णात धनुर्धर झाला, परंतु ज्या आचार्यांना गुरुस्थानी मानलं त्यांच्याकडून एकलव्याला काय मिळालं? आणि जे मिळालं त्याला आशीर्वाद म्हणायचं की शिक्षा? एकदा सारे राजपुत्र वनविहारासाठी निषाद पर्वताकडे गेले होते. रथ, अश्व, सेवक, शिकारी कुत्री हा लवाजमा सोबत होताच. वनात कुठंतरी भटकत गेलेला एक कुत्रा तळावर परत आला तेव्हा त्याचं तोंड बाणाने भरलेलं होतं. बाण अशा कौशल्याने मारलेले होते की कुत्र्याचं तोंडच तर बंद व्हावं, परंतु रक्ताचा थेंबही सांडू नये. सगळे एकमेकांकडे पाहू लागले. कुणा अज्ञात धनुर्धराचा तो असामान्य पराक्रम पाहून अर्जुनाची मान लज्जेनं खाली गेली. त्याच्यासारखाच शब्दवेध करणारा आणखी एक धनुर्धर या वनात होता हे निश्चित. ते सगळे त्या धनुर्धराच्या शोधात निघाले. एका वटवृक्षाखाली तो निषाद तरुण एकाग्र चित्तानं धनुर्विद्येचा अभ्यास करत होता. विचारपूस करताच त्यानं सारं सारं सांगून टाकलं. अभिमानानं पुढे होऊन आपल्या आदरणीय आचार्यांचा पुतळाही त्यानं दाखवला. ते सारं पाहून अर्जुनाचा द्वेषाग्नी भडकला. वनातून परत आल्यापासून तो आचार्यांवर रुष्टच होता म्हणे. इतका की स्वतः आचार्यांनाच मनधरणी करून त्याच्या मनातलं शल्य काढून घ्यावं लागलं. अर्जुनानं त्यांना आपल्या वचनाची आठवण करून दिली. तुला म्हणे सर्वश्रेष्ठ धनुर्धर बनवीन आणि आता तो निषाद राजपुत्र तुमचं शिष्यत्व सांगतो आहे, त्याचं काय? आचार्य द्रोण त्याच पावली निषाद पर्वताकडे निघून गेले. आर्यांनी निर्माण केलेल्या धनुर्विद्येचं हरण करणाऱ्या त्या निषाद राजपुत्राला पुरती अद्दल घडवायचा निर्धार करूनच ते निघाले होते. एकलव्याची भेट होताच त्याची नम्रता आणि गुरुनिष्ठा पाहून क्षणभर त्यांचं कठोर मन द्रवलं, परंतु निश्चय ढळला नाही. त्यांनी एकलव्याकडे गुरुदक्षिणेची मागणी केली आणि मागितला तोही त्याच्या उजव्या हाताचा अंगठा. कुठल्याही धनुर्धराचा दुसरा प्राण असलेला उजव्या हाताचा अंगठा.
आजवर कुठल्याही गुरुनं आपल्या कुठल्याही शिष्याकडे मागितली नसेल अशी ती जगावेगळी गुरुदक्षिणा. परंतु आचार्य द्रोणाने त्या मागणीचा उच्चार करताच क्षणाचाही विलंब झाला नाही. तक्षणी एकलव्यानं कमरेचं कृपाण काढलं आणि उजवा अंगठा तोडून आचार्यांच्या पायाजवळ ठेवला. शिष्यावरील प्रेमापोटी एका निरपराध तरुणाचा बळी घेणारी ही कुठली वचननिष्ठा? आर्यांची धनुर्विद्या हरण करायला त्याला काय धनुर्विद्या येत नव्हती? खरं तर कुठल्याही गुरुशिवाय असामान्य कौशल्य हस्तगत करणारा तो निषाद राजपुत्र कुठल्याही आर्य राजपुत्रापेक्षा सहस्त्रपटींनी श्रेष्ठ होता. आणि आणि धनुर्विद्येवर जगात काय फक्त एकट्या आर्यांचाच हक्क आहे? अर्जुनाला सर्वश्रेष्ठ धनुर्धर बनवायचं होतं तर त्याला एकलव्यापेक्षा अधिक ज्ञान द्यायचं होतं की तेवढं ज्ञान मुळात मुळात द्रोणांजवळच नव्हतं. एकाकी नसलेली योग्यता सिद्ध करण्यासाठी दुसऱ्याची असलेली योग्यता नाकारायचा नव्हे हिरावून घ्यायचा हा हीन खटाटोप कशासाठी? योग्यतेला चिरडून त्या जागी अयोग्यतेची स्थापना करण्याचं हे कृष्ण कारस्थान का म्हणून केलं गेलं? आणि हे अश्लाघ्य कृत्य करून आचार्य द्रोणाने कोणते हेतू साध्य केले? ज्याला त्यांनी काहीही दिलेलं नव्हतं अशा त्या निषाद राजपुत्राचा अंगठा तोडून घेण्याचा त्यांना कोणता अधिकार होता? असा शिष्यवंचक गुरु आजवर कोणा शिष्यानं पाहिला तरी असेल का? घनदाट अरण्य संपून विरळ झाडी सुरू झाली. जवनिका बाजूला होऊन रंगभूमीवरील दृश्य समोर यावं त्याप्रमाणे गंगेचं विशाल पात्र समोर दिसू लागलं. गर्द झाडीमुळे अंगावर न पडणारं ऊन आता जाणवू लागलं, परंतु त्याचा ताप फारसा जाणवत नव्हता. किनाऱ्यालगत छानशी हिरवळ पाहून कर्ण खाली उतरला. अश्वाला पाणी पाजून चरायला सोडलं आणि मुखप्रक्षालन करून तोही गंगेच्या वाळूवर विसावला. उंचच उंच शाल, डेरेदार अशोक, रथासाठी लागणारं कठीण लाकूड देणारे धुरंधर, शिंशूप आणि खदीर, अरुंधतीच्या वेलीने वेढलेले किंशुक आणि पलाश, घनदाट सावली देणारे प्रचंड विस्ताराचे वट, अशा कितीतरी प्रकारच्या वृक्षांनी आणि अस्ताव्यस्त पसरल्या वेळूच्या बेटांनी गंगेकाठचं ते अरण्य गजबजून गेलं होतं. नाना प्रकारच्या वेली झाडांच्या खोडांना लपेटून वर वर गेल्या होत्या. शालमली वृक्षाला लटकलेले वाळलेल्या शेंगांचे घोस वाऱ्याच्या झोताबरोबर मंजूळ आवाज करत हलत होते. या शेंगांचा आवाज मंजूळ येतो खरा, परंतु शालमलीची बीजं किती विषारी असतात. त्यांचा अर्क लावला बाण म्हणजे प्राणाशी गाठ. खाली वाळूत कितीतरी विषारी बीजं विखुरली होती. कधी त्यांच्याकडे पाहत तर कधी दूरवर दिसणाऱ्या निषाद पर्वताकडे पाहत कर्ण विचार करत पडून राहिला.
आर्य युद्धात विषारी बाणांची योजना करत नाहीत. किरात, नाग, गंधर्व असे काही लोक विषारी बाण वापरण्यात फार कुशल असतात. म्हणूनच तर त्यांना कुठे योद्धीन असंही म्हणतात. परंतु आता काही आर्य जमातीही बाणांना विष लावण्याची ती कला आत्मसात करू लागले आहेत. काही अंतरावर एक मत्स्यगरुड आकाशात घिरट्या घालत होता. डौलदार मंडल घेत तो क्षणात खाली येत होता, तर क्षणात एखाद्या बाणासारखा आकाशात झेपावत होता. कर्ण उठून बसला. त्याची दृष्टी पुन्हा पुन्हा निषाद पर्वताकडे जात होती. राजपुत्र एकलव्य आता काय करत असेल? तो आपल्या डाव्या हातानं बाण चालवायचा सराव करत असेल की उरलेल्या चार बोटांनी बाण धरायचा प्रयत्न करत असेल, की आपल्या तुटलेल्या अंगठ्याकडे पाहत विषण्ण पश्चाताप करत असेल? कर्णानं आपल्या उजव्या हाताच्या अंगठ्याकडे पाहिलं. प्रत्यंचा घासून त्याच्यावर घट्टे पडले होते. क्षत्रियत्व हे शौर्यादी गुणावर अवलंबून आहे म्हणून सांगायचं आणि गुण हे जन्मावर अवलंबून आहेत असंही म्हणायचं. म्हणजे हे कोडा आहे तरी काय? कर्ण नावाचा कोणी शिष्य आपल्या युद्धशाळेत शिकतो आहे हे आज आचार्य द्रोणांना माहिती नसेल, परंतु उद्या या अंगठ्याचं कौशल्य पणाला लागलं तर तोही असाच गमवावा लागेल की काय? कर्ण एकदम दचकलाच. मालिनी नदीच्या काठी घडलेला प्रसंग त्याला आठवला. त्या दिवशी स्वतः आचार्य द्रोण सर्व राजपुत्रांना सोबत घेऊन जलविहारासाठी गेले होते. मनसोक्त जलविहार करून सगळे राजपुत्र डोहा बाहेर पडू लागले. त्यांच्यापासून थोड्या अंतरावर पोहत असली सारथ्यांची मुलंही प्रवाहाबाहेर आली. अर्ध्यदान आटोपून आचार्य मागे वळतात तोच त्याने हृदयभेदी किंकाळी फोडली. एका महाकाय सुसरीनं त्यांचा डावा पाय धरला होता. आयतं सापडलेलं भक्ष्य ती खोल पाण्याकडे नेऊ पाहत होती. दोन्ही हात उभारून आचार्य मत्तीची याचना करत होते. क्षणभर काय झालं आहे तेच समजलं नाही. सगळे राजपुत्र एकदम गोंधळून गेले होते. जो तो आपापली शस्त्र शोधत होता. आचार्यांची किंकाळी कानावर पडताच कर्णाचा हात धनुष्याकडे गेला होता. काय घडलं आहे हे त्यानं क्षणात ओळखलं होतं. तो वेगवान जलप्रवाह भेदून थेट सुसरीच्या मस्तकाच्या चिंध्या उडवील असा दणकट लोहबाण धनुष्यावर चढवून त्यानं प्रत्यंचा खेचली. क्षणात बाण सुटणार तोच दुसरीकडून आल्या तशाच एका बाणानं सुसरीच्या मस्तकाचा वेध घेतला. सुसर विक्राळ जबडा वासून प्राणांतिक वेदनानं तडफडू लागला. पायाला पडलेली मगरमिठी सुटताच प्राचार्य प्राणभयानं तत्काळ बाहेर आले. पाण्यात लाल भडक रेषा उमटवत सुसर थैमान घालीत होती. अकारण ओढलेली प्रत्यंचा कर्णानं पूर्ववत सैल केली. धनुष्यावर चढवलेला बाण थोड्या अंतरावर जाऊन पडला. काय घडलं आहे हे कोणाच्या लक्षातही आलं नाही.
प्रवाहा बाहेर आल्या आचार्याने कमरेला खोवलेलं कृपाण काढून सेवकाच्या हातात दिलं आणि आपल्या प्रिय शिष्याला अर्जुनाला प्रेमातिरेकानं मिठीत घेतलं. सुसरीचा लक्ष्यवेध करणारा तो बाण त्यानंच सोडला होता. म्हणजे आचार्यांना खरंच जलविहार करायचा होता की शिष्यांची परीक्षा घ्यायची होती? अन्यथा कृपाण कमरेला खोवून पाण्यात उतरायचं कारण? निश्चित निश्चितच ही परीक्षा होती. अर्जुनाच्या आधी आपल्या बाणानं ससुरीच्या मस्तकाचा वेध घेतला असता तर आचार्यांनी कौतुक केलं असतं की तू तू माझा शिष्य नसताना बाण का टाकलास म्हणून झिडकारलं असतं, की एकलव्यासारखा अंगठा मागितला असता? भास पक्षाचा डोळा छेदून पहिली परीक्षा उत्तीर्ण झाला अर्जुन दुसऱ्या परीक्षेत उत्तीर्ण झाला आणि तेव्हापासून आचार्यांचा आणखीच लाडका होऊन बसला. इतर अनेक विद्यार्थ्यांना त्या परीक्षा द्यायची कधी संधीच मिळाली नाही. का? तर ती सारथ्यांची पोरं आहेत म्हणून. गर्द सावल्याने गंगेचा किनारा झाकला गेला. भोवतालचं निर्जन अरण्य आता भयावह वाटू लागलं. आणखी प्रहरभरानं सायंकाळ होईल. अंधार पडण्यापूर्वी अरण्यातून बाहेर पडलं पाहिजे. खांद्यावरचं धनुष्य सावरून कर्णानं अश्वावर मांड ठोकली. भोवतालच्या घनदाट अरण्यातून वाट काढत अश्व वायुवेगानं धावू लागला. अश्वाचं संपूर्ण शरीर हालत असलं तरी डोळे आणि कान स्थिर होते. कांबोज जातीच्या अश्वाचं हेच वैशिष्ट्य असतं. तो कितीही वेगात असो, त्याचे डोळे आणि कान सतत स्थिर असतात. त्याची घ्राणेंद्रियेही तेवढीच तीक्ष्ण असतात. धावताना हवेत उंचावली त्याची शेपटी सहसा कधीच खाली वळत नाही. कुठल्याही संकटाची चाहूल त्याच्या पाठीवरच्या अश्वासादा आधी त्याला लागते. दोनदा नाक फुरफुरवून आणि शेपटी झटकून तो एकाएकी चारही पायावर उधळला की जवळपास कुठंतरी संकट रेंगाळत आहे हे निश्चित ओळखावं. सावल्या आणखी गर्द झाल्या. पायवाट अस्पष्ट होऊ लागली, परंतु अश्वाची गती कमी झाली नाही. सर्वच हिंस्र पशूंचा वावर असल्या त्या अरण्यातून बाहेर पडताना आपल्या चपळ अश्वावर विसंबून कर्ण निश्चिंत होता. चार्वाक मुनींच्या आश्रमातील दिवे दिसू लागले. अश्वाचा वेग आपोआपच कमी झाला. चार्वाक मुनींचा तो आश्रम कर्ण दुरूनच पाहत होता. त्या आश्रमाविषयी नगरीत चांगलं बोललं जात नाही. तिथली माणसं कधीतरी नगरीत येऊन जाताना दिसतात तेवढीच. एरवी तो आश्रम हस्तिनापूर नगरीत असून नसल्यासारखाच आहे.
लोक म्हणतात की यज्ञ यागादी कर्मकांडांना, जन्मसिद्ध श्रेष्ठत्वाच्या स्वार्थी सिद्धांतांना ते प्रखर विरोध करतात. नगरीत त्यांची सर्वत्र नास्तिक, पाखंडी, सुखवादी या शब्दात हेटाळणी केली जाते. खरं काय आहे ते एकदा जाऊन पाहिलंच पाहिजे. सूत प्रमुख अधिरथ मुलासाठी जेवायचा थांबला होता. त्यानं विचारल्या प्रश्नांना जेवढ्यास तेवढी उत्तरं देत जाईल तेवढं अन्न पोटात ढकलून कर्ण अंथरुणावर पडला. इतकी लांबची रपेट करून आल्यानं प्रचंड थकवा आलेला होता, परंतु आजही डोळ्यावर झोप यायला तयार नव्हती. वाटलं वाटलं बाबांना विचारावं, जन्मजात गुणावरून कर्मे ठरतात असा आर्यधर्म आहे, तर मग द्रोणाचार्यांनी क्षत्रिय कर्मे कशी स्वीकारली? ती ब्राह्मणांना निषिद्ध नसतील तर सुतांना का निषिद्ध असावीत? जे कर्म एकाला विहित आहे ते दुसऱ्याला का विहित नसावं? हा कुठला न्याय आहे? पण यावर बाबा काय म्हणतील ते तर आता तोंडपाठ झाला आहे. इकडे तिकडे पाहून घेत हळू आवाजात म्हणतील, असं म्हणू नये बाळ, बाळ वसू, कोणी ऐकलं तर मोठाच अनर्थ होईल. ब्राह्मण सर्व वर्णांचे गुरु आहेत, त्यांना सर्व कर्मे विहित आहेत. त्यांनीच नाही का सर्वांची कर्म ठरवून दिली? ते स्वतः मात्र त्यांना पाहिजे ती कर्म स्वीकारू शकतात आणि त्यांचं आचरण करू शकतात. इतरांना ती संधी नाही. बाबा सांगतात, पूर्वी म्हणे असे भेद नव्हते. पंचनद आणि गांधार देशाच्याही पलीकडे असल्या प्रदेशातून गाईगुरांची खिल्लार घेऊन प्रवास करत आलेले आपले पूर्वज कित्येक वर्षे या भूमीत सुखानं नांदत होते म्हणे. इथल्या लोकांनीही त्यांना आपल्या सामावून घेतलं होतं. परंतु त्यानंतरही टोळ्या टोळ्यांनी आणखी काही लोक आले. त्यांनी कुर्ण आणि नदीकाठच्या जमिनीवरून इथल्या लोकांशी आणि आधी आलेल्या आर्यांशी संघर्ष सुरू केला. त्यांची घरदारं लुटली, जमिनी बळकावल्या. अशा प्रकारे त्यांचं दमन करून त्यांच्यावर अनेक बंधनं लादली. नाग, राक्षस, किरात या इथल्या मूळच्या रहिवाशावरही त्यांनी पक्की दहशत बसवली. त्यांना रानावनात आश्रय घ्यायला भाग पाडलं. अनेकांना तर त्यांनी आपलं दास्य पत्करायला भाग पाडलं. आर्य अनार्य, वंश जात असे अनेक प्रकारचे भेदाभेद तिथूनच सुरू झाले. आर्य ब्राह्मण आणि आर्य क्षत्रिय या दोघांनी आपसात संगनमत करून हे भेद निर्माण केले आणि अधिकाधिक पक्के केले.
माणसांच्या जाती केल्या, त्यांना जन्मजात कामं नेमून दिली. या सगळ्या गोष्टींना धर्माचं खरं खोटं अधिष्ठान दिलं आणि हे सगळं करताना स्वतःला मात्र वगळलं. इतर वर्णांना त्यांनी नेहमीच दासासारखं वागवलं. त्यांच्या स्त्रियाही उपभोग्य मानल्या. सुतांची उत्पत्ती त्यातूनच झाली आहे. क्षत्रिय पुरुष आणि ब्राह्मण कुलोत्पन्न स्त्री यांच्या संबंधातून निर्माण झाली संतती पुढे सूत म्हणून ओळखली गेली. आई ब्राह्मण असली तरी पिता क्षत्रिय म्हणून त्यांना ब्रह्मकर्म निषिद्ध ठरली आणि आई ब्राह्मण म्हणून क्षत्रिय कर्म ही निषिद्ध ठरली. ब्राह्मण स्त्रीला उपभोगणारा तो क्षत्रिय पुरुष आणि त्याच्या गळ्यात पडणारी ती ब्राह्मण स्त्री या दोघांवरही ब्राह्मणांनी चांगला सूड उगवला. त्यांच्या संततीला क्षत्रिय सेवेची कामं नेमून दिली. असं म्हणतात की तेव्हापासून हे असंच चालत आलं आहे. क्षत्रियांची सेवा हेच सुतांचं जन्मजात कर्तव्य झालं आहे. प्रत्येक सुताच्या जन्मापूर्वीच ते निश्चिंत झालं आहे. पुरुष असेल तर त्यांना राजाचा स्तुतीपाठक तरी व्हायचं, नाहीतर सारथी तरी व्हायचं, आणि स्त्री असेल तर तिनं राजाची दासी किंवा भोगदासी होण्यात धन्यता मानायची. सूत आईकडून ब्राह्मण आहेत म्हणून त्यांना वेदपठणाचा अधिकार आहे, परंतु सांगायचा मात्र नाही. आम्ही सांगितलीच तर म्हणे पुराणं सांगावीत. काही सूतजन तो व्यवसाय करून उपजीविका करताना दिसतात ते यामुळेच. सत्याचरण तपाचरण करतो तो ब्राह्मण आणि शूर पराक्रमी असेल तो क्षत्रिय असं म्हणायचं आणि तसं वागायचा आग्रह धरला तर जुन्या काळी तसं होतं, आता तसं होत नाही म्हणून सांगायचं. पण हे असं का? या गोष्टी जुन्या झाल्या असतील तर त्यांचे दाखले द्यायचे तरी कशाला? की त्या फक्त बोलायच्या गोष्टी आहेत? बाबा, कशालाही शस्त्र हाती दिलीत, आखाड्याच्या तांबड्या मातीची ओळख करून दिलीत. त्यापेक्षा घोड्यांची लीद काढायला, खरारा करायला शिकवलं असतं तर किती बरं झालं असतं. या या यातना तरी टळल्या असत्या. कर्णा, तू सूतपुत्र आहेस, तुला तुला शस्त्रस्पर्धेत भाग घेता येणार नाही, कोणीतरी म्हणाल. जवळ असलेली झोप पुन्हा दूर निघून गेली. एवढंच नव्हे तर धनुर्विद्या शिकायचाही अधिकार नाही तुला. त्याशिवाय का आचार्याने एकलव्याचा अंगठा हिसकावून घेतला? एकलव्याचा अंगठा हिसकावून घेऊन त्यांनी अर्जुनावरचं प्रेम व्यक्त केलं नाही तर अनार्यांना धनुर्विद्येचा अधिकार नसल्याचा स्पष्ट निर्वाळा दिला.
कोणीतरी वाऱ्यावर बडबडत असल्यासारखा तो आवाज अजूनही कानावर येत होता. स्पर्धा होण्यापूर्वीच स्पर्धेचा निकाल तयार होता. पण नाही, हा कर्ण तसं घडू देणार नाही. पौरजनांना तो आपलं कौशल्य दाखवल्याशिवाय राहणार नाही. धनुर्विद्येची मक्तेदारी मिरवणाऱ्या आचार्य द्रोणांचा नक्षा उतरवायचा असेल तर कर्णा, तुला पुढं झालं पाहिजे. आचार्य द्रोण परवानगी देणार नाहीत. बाबा तर सरळ कानावर हात ठेवतील. तो निर्णय आता आपणच घेतला पाहिजे. मग जे काय व्हायचं असेल ते हो. परिणामांना तोंड द्यायला कर्ण समर्थ आहे. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.